मित्रांनो, आज आपण बघणार आहोत पुणे महानगरपालिकेचा मूड नेमका काय आहे, कोणत्या पक्षाला पुणे महानगरपालिकेमध्ये सत्ता मिळणार. महाराष्ट्रात सध्याचं दोन नंबरचं शहर म्हणजेच मुंबईनंतर पुण्याचा नंबर लागतो. पुण्यामध्ये अख्खा महाराष्ट्र म्हणजेच प्रत्येक जिल्ह्यातील अनेक ठिकाणची लोकं उपजीविकेसाठी येतात. ती नेमकी कोणाच्या बाजूने आहेत आणि राज्यातला सध्याचा जो काही मूड आहे त्याचा सर्वे आपण बघणार आहोत. राज्यात अनेक प्रश्नसुद्धा बाकी आहेत, त्यातच काल मराठा आरक्षण असेल किंवा इतर सिंदूरचं जे देशात झालं त्याचा काही परिणाम होतो का, तो सर्वे आपण नेमकं बघूया की पुणे महानगरपालिकेमध्ये कोणाची सत्ता येईल. सुरुवात करूया. त्यामध्ये पहिला पक्ष आहे राष्ट्रवादी शरद पवार गट. राष्ट्रवादी शरद पवार आणि अजित पवार हे वेगळे झाल्यानंतर पुण्यात पहिल्यांदाच ही निवडणूक होत आहे. त्यामध्ये कोणाच्या किती जागा येतील ते बघूया. राष्ट्रवादीच्या पुणे महानगरपालिकेमध्ये चोवीस जागा येताना दिसत आहेत, म्हणजेच दोन अंकी चांगल्या जागा सध्या तरी सत्तेत नसताना सुद्धा शरद पवारांच्या येत आहेत, कारण शरद पवारांना पुण्यात चांगला वर्ग आहे जो त्यांना चांगलं मानतो. त्यानंतर दुसरा पक्ष त्यांचाच फुटून झालेला राष्ट्रवादी अजित पवार गट. अजित पवारांना पुण्यात चांगलं महत्त्व आहे, पालकमंत्री आहेत, परंतु जागा मात्र त्यांच्या वीसच्या वरती जाताना दिसत नाहीत. त्यामुळे सत्तेत असून उपमुख्यमंत्री असून सुद्धा अजित पवारांचं हे यश बघायला मिळणार नाही असं दिसतं. त्यामुळे वीस जागांवर राष्ट्रवादी अजित पवार यांना मिळतील असं दिसतं. त्यानंतर पुढील महत्त्वाचा पक्ष आहे काँग्रेस. काँग्रेस एकेकाळी पुण्यातील सर्वात मोठा पक्ष होता. बालेकिल्ला असलेला काँग्रेस आज सतरा जागांवरती अडून आहे. राहुल गांधी यांनी काही चमत्कार केला, प्रचार जास्तीत जास्त केला तर काँग्रेस पुण्यामध्ये वीस पंचवीसच्या पुढे जाऊ शकतं. मात्र सध्या तरी काँग्रेसच्या सतरा जागाच दिसत आहेत. त्यामुळे एकेकाळी नंबर वन असलेला पक्ष शेवटी जातो की काय अशी भीती निर्माण झालेली आहे. त्यानंतर पुढील पक्ष आहे सध्या राज्यातील एक नंबरचा पक्ष असलेला भाजपा. भाजपाच्या अतिशय चांगल्या जागा यामध्ये दिसत आहेत, एक्कावन्न जागा. सामदाम दंडभेद वापरत भाजप अनेक ठिकाणी निवडणुका जिंकतं, त्याप्रमाणे यात सुद्धा एक्कावन्न जागा आहेत. परंतु पुण्याच्या सत्तेच्या चाव्या त्यांच्याकडे येतात का आपण यामध्येच या सर्वेमध्येच बघूया. त्यानंतर भाजपाचा सहयोगी पक्ष असलेला शिंदे गट. शिंदे गटात अनेक जणांनी प्रवेश करून सुद्धा पुणे महानगरपालिकेमध्ये आठ जागाच फक्त शिंदे गटाचे येत आहेत. म्हणजेच जे अगोदर नगरसेवक होते ते सुद्धा यामध्ये नाहीत. त्यामुळे शिंदे गटाचा सर्वात मोठा नुकसान आणि लॉस हा पुणे महानगरपालिकेमध्ये दिसून येत आहे. त्यामुळे शिंदे गटाला सर्वात मोठा धक्का मानला जातो. शिंदे गटाची ताकद पुण्यात सध्या तरी दिसत होती, मात्र सर्वेमध्ये त्यांना आठ जागाच मिळताना दिसत आहेत. त्यानंतर पुढील महत्त्वाचा पक्ष आहे शिवसेना उद्धव ठाकरे यांचा. पंचवीस जागांवरती उद्धव ठाकरे यांनी मजल मारलेली दिसत आहे. पुण्यात अनेक जणांनी प्रवेश करून इतर पक्षात गेले, मात्र ठाकरेंना मानणारा मराठवाड्यातील आणि इतर ठिकाणचा वर्ग आहे त्याच्या पंचवीस जागा ठाकरेंच्या दिसत आहेत. त्यामुळे आता ठाकरेंनी जर अजून लक्ष दिलं तर पंचवीसपेक्षा जास्त जागासुद्धा पुण्यात येऊ शकतात. त्यानंतर राज ठाकरे यांचा मनसे पक्ष अकरा जागा. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एक-, एकत्र लढत नसल्यामुळे ह्या जागा कमी दिसत आहेत, परंतु उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे जर एकत्र लढले तर दोघांच्या मिळून साठच्या पुढे जागा जाऊ शकतात. त्यामुळे दोघांची सत्तासुद्धा यामध्ये येऊ शकते इतर पक्षांच्या सहाय्याने. त्यामुळे जर वेगळे लढू नये अशी मराठी माणसाची अपेक्षा आहे. त्यानंतर पुणे महानगरपालिकेमध्ये अपक्ष नऊ जागा येतील. नऊ जागा ह्या अतिशय महत्त्वाच्या आहेत, कारण सत्तेच्या चाव्या महाविकास आघाडी की महायुती यांच्याकडे असताना जे काय अपक्ष आहेत ते काय करतील याकडे लक्ष लागलेलं आहे. त्यामध्ये समाजवादी पार्टीच्या सुद्धा दोन जागा यामध्ये दिसत आहेत, त्यामुळे या जागासुद्धा महत्त्वाच्या मानल्या जातील. पुणे महानगरपालिकेच्या एकशे बासष्ट जागा या सर्व आहेत. एकशे बासष्ट पैकी जास्तीत जास्त ज्या पक्षांच्या महायुती किंवा महाविकास आघाडीच्या ऐंशीपेक्षा जास्त जागा येतील त्यांची पुणे महानगरपालिकेमध्ये सत्ता येईल. यामध्ये महायुती सध्या ऐंशी प्लस जागा दाखवत आहे, त्यामुळे महायुतीची सत्ता पुणे महानगरपालिकेमध्ये येऊ शकते. परंतु जर अपक्षांनी काही वेगळा निर्णय घेतला तर अपक्षांच्या सोबतीने महाविकास आघाडीसुद्धा या सत्तेत सामील होऊ शकते व भाजपाला दूरच फेकू शकते. त्यामुळे आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये काय होईल याकडे लक्ष लागलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं पुणे महानगरपालिकेमध्ये यावेळी कोणाचा डंका वाजेल? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.